जबरदस्त गर्दी होती गाईज. आम्हाला दग लागे मोर ट्रक आणि हो आम्हाला कैन वाट दिल यानी गॅरंटी आम्ही देज नाही. तर गाईज आपण म्हणला कपल शूटसाठी त्यांना एवढा घाई घाई करणार ना, जबरदस्त अशा घाई घाई करणार त्या देखा टपात आम्हाला गाळा द्यायला. आम्ही काय दोन्ही कॅमेरावाला नाराज व्हायच ना. आम्ही आता ना जाजं पुरा शेंगा सोडी सोडून खायचा हा. तुम्ही देखा नवरीन मामा शेवढा थकी राहिलं ना. So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी आज आपण डायरेक्ट अठ्ठाई व्हिडिओला सुरुवात करीन. मागला जो नजारा ना एक नंबर. आणि आता सकाळीच ना वाजेल त्या म्हणजे 10:30 आणि 10:30ला आपण ब्लॉगला सुरुवात करीत होतो. तर आज आपण चाललो, आज बी म्हणजे 2-4 दिवस पाहिजे आपण डायरेक्ट फोटोशूट कंटिन्यू, त्यामुळे मग मला काय टाईम जास्त भेटणार नाही. पण आज तुम्हाला सांगू थोडा वराडी राहिनी तोपर्यंत आपण मला सांग ब्लॉगला सुरुवात करी देऊ. कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहता मंडळी, एवढा भारी व्हिडिओ होणार आहे ना. आणि व्हिडिओ कसे काय वाटतं माना त्या कमेंट म्हणा की कळव जा. आणि आपण जर चॅनलवर नवीन होस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर सबस्क्राईब नावना बटन याला क्लिक करा ना आणि ऑल नोटिफिकेशन कर देना, म्हणजे नवीन नवीन ज्या व्हिडिओ आणेल ना त्या सर्वात पहिलं तुम्हाला देखायला भेटणार आहेत. आणि आता सध्यानं जो वातावरण आहे ना तर आपण आपला जोडीदार व तुषार. आणि आता सध्या जो वातावरण आहे ना लग्नाचा पूर्ण डायरेक्ट दिवस आहे ना पाणी मजाई राहणार, म्हणजे अशा की पावसाळ्याला लग्न चालू तशा वाटी राहणार. आणि धरण बी थोडाफार आहे ना पाणी वाढी जायला, कारण 2-3 टाईम पुरी लागेल. तर हो आपला हरणबारी डॅमना नजारा तुम्ही देखा आणि आजूबाजूना हो परिसर तर देखील या कशी बारी हिरवळ पाणी पडी घेते ना, मग थोडाफार आता हिरवळ दिशी राहिनी. अजून बी सांगू व्हिडिओ आणत लाईक कर द्या, चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब कर द्या, कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय. आम्ही ना आता पेट्रोल पंपवरून ना पेट्रोल टाकासाठी आपली गाडीमध्ये ना गर्दी देखी ना जबरदस्त गर्दी होती गाईज. डिझेल बिझेल काही नाही पण पेट्रोलनी पुरी गर्दी होती. तर मग मी साईडला थांबू जरूर, कारण पक्का ऊन त्या लागी राही ना. आता तुषार तुषार आपला भाईबंद भेटणार त्याला भेटिले जा. तर गाईज आपण इला गेलो होतो पठावा दिगर आपल्याला ना डायरेक्ट मळामा शूट, त्यामुळे मग आता पूर्ण लवण्या सामाय जाणार. तर गाई जाऊ अयंगाई जाऊ द्या.
खाल नाही का?
नाही अयंगाई ते तो ट्रक घ्या तशा. तर आपल्याला जाऊ ना पांदी दरी हो पांदी दरी. तर एवढा अशा आता जावाना ना पुरा डोंगरे अशी दाखरी दरीत जावाना आपल्याला. आणि आम्हाला दग लागे मोर ट्रक आणि हो आम्हाला कैन वाट दिल याने गॅरंटी आम्ही द्यायचं नाही.
जेमतेम करी आम्ही साईड फोडा आणि आता निघणार. हा, तरी आलं तर ना भाऊ. ट्रक अंग येता आता रे अटा फिरा. आपण इला गेलो वज ज्या ठिकाणी आपल्याला शूट करा ना त्या ठिकाणी आपण इला गेलो आणि तुषार येता येता गाडी लाई दी ना अट आणि पुरा इंदळा खाय राही ना अट. आणि ते फाटी देखी ना वाय जर कधी खा नाही मुंडणी बिनी ना आणि मंडप तो समोर आटे लग्न शे आणि आटे आपल्याला फोटोशूटला येईल वज आपण मोगरपड आणि वराड पठावा दिगणी नवरी व. तर येशा मागले टाइमला साखरपुडाला बुनला या येसा पुरा गाड्या घुसत्यात येसा मग अशा. आणि ट्रकत ना हे का ट्रकशी डायरेक्ट पूर्ण वाटना 12 वाजार दिलं. तर आता आम्ही थोडासा रिलॅक्स वज आणि आपल्याला दिवसभर पुरा जाम होणार आज. आणि कशा पाय पुरा दुखी राहणार, 2-3 दिवस कंटिन्यू शूटला हो उभा राही राही पुरा पाय जाम व्हायचा ना. तर असं भेटू मग आपण लगीन मग. तर गाईज नवरदेवनी गाडी लागेल आणि तुम्ही देखू शकता आपण बी कॅमेरा लिस्टने रेडी व्हायचा फोटो काढासाठी. आणि एवढा गाय गाय करायनात ना, कारण की वरला जो वातावरण देखी एवढी गाय गाय करते ती ना. तर तिने टाळीने पहिलं जेवण करायला राही ना, तुम्ही देखू शकता आणि अंग शेवंती काढली ती आणि आता एवढी गाय गाय कर दिनात ना. आणि मग कॅमेरा लेन फिरी राही ना आपला आपला.
हा, तो ना पाटलेला. हा, पाटलेला.
त्या सांगता पाणी ना चढाव म्हणून आणि पाणी तर जुरुक सुद्धा तपास नाही. तर आता लिधा नवरदेवला उचला.
तर गाईज फोटो काढ काढ एवढा थकणार ना आणि पोचनाच फोटो काढला नाही. मग आता ना या बाकीना पुरा जेवण करीन आता लटके जायला होतात आणि आम्ही मग डायरेक्ट जेवणला बसेल होता. नवरेश पंगत मंडपाला असं डायरेक्ट मंडप बी सोडायला जायला होता, एवढा गाय गाय करली ना. आणि आम्ही राहणार जेवण करी शाना माणसं राहणार तर आम्हाला जेवाडी. तर गाईज आपण म्हणला कपल शूटसाठी त्यांना एवढा घाय घाय करणार ना, जबरदस्त अशा घाय घाय करणार. त्या देखाना अटपात आम्हाला गाळा द्यायला लागला. पुरा मन बाया घाय कराय ना त्याची सांग राहिला. तर मग आम्ही काय दोन कॅमेरावाला नाराज व्हायच ना आम्ही आता ना दादा त्या सांग तंग काढणार तर तंग काढ जा म्हणा त्यामुळे मग. तर अशी गोष्ट गाईज. तर चालेल मग दोन चार लिहितात आपण या अशा क्लिक करी. या देखले या अशा क्लिक करत आपण आता जाई राही ना. काय करा गाईज असे शेवो सांगता जेवण करीन तर फोटो काढ जावं. तर मग पुरा शेंगा चोडी चोडीन खायचा ना, अशी गोष्ट देखा ना. भुईमुग पुरा चवळीन शेंगा होत्यात, पुरा खावायला लटकला आम्ही. या देखा या अशा शेंगा तोडीन काय राहणार आम्ही. तर अशी गोष्ट गाईज. आणि ना ती नवरीसा ना पुरा अशा वांगा शेंगा पुरा सावटावत. हा युट्यूबला टाकेल मग. अच्छा बरं. तर आम्हाला काय फोटो काढू दिला नाही गाईज. हे आम्हाला दिलं उपरना गागोल आणि बराच उपरना ते दोन उईर आहे ना फ्लॅश आणि आपला पर्स. आणि आता आम्ही चालला नाही नवरीना नवरदेवना काढ दिला. आता आम्ही तरी हाऊस कराय ना स्पेशल आमने गँग अंग अशी गोष्ट. हा तर आता आम्ही तरी हाऊस करले जा फोटो काढायला ना रे. गाळा देता अजून वरने. आपण डायरेक्ट आपला बिडार आवरली नाव आणि आम्हाला चार पाच काय फोटो काढा ना आता आपण काढली नाव आणि बॅग बिग आवरीस ना आपण आता गोईंग टू होम. तर अजून नवरदेव वाहर का काय आपल्याला काही गॅरंटी नाही, पण अजून फिलहाल आपण डायरेक्ट आता चालणार हटई. ओके तयारी खेळ जायला जवळपास सर्व निघ्यात. तर बसाडायला लावतात उचलीच जुनली जावाला. तर गाईज तुम्ही देखा नवरीन मामा शेवढा थकी जायला ना, त्याला गाडीवर सांगता पार तटे मंडप महिला या उचलीच नाही. आपण डायरेक्ट गाव पावतू ना मंडळी आणि पाणी डायरेक्ट शितडायला लाग्या देखील पुरा सपाटा करीन आम्ही पळनाव.
मग आता एक चाळ होती, चाळ खाला आम्ही दपी राहिना मैन तुषार, अशी गोष्ट व. आणि गाईस, तुम्हाला एक किस्सा सांगेल तर नको सांगायला नाही, पण वराच्या वाट एवढा म्हणजे पूर्ण डायरेक्ट वराडेमुळे समय पडनाव ना, पण ती आता कॅप्चर कोणीच करेल नाही, त्यामुळे मग डायरेक्ट पडले नाही झोल डायरेक्ट बराच जाईल निघाय पाय फेकडा गेला आणि बॅगमुळे देखल्या बॅगमुळे. तर अशी गोष्ट मला एक बराच असणार कोणा तरी असा काम होईना वाज. तर अशी गोष्ट गाय गायमुळे सर्व पाणीने कृपावं, पाणीमुळे होईना गप गप चालाल घ्याव, पाय फेकडाय घ्यात, पाय निसती इसनी, तर अशा किस्सा होईना. तर असो मोठा मोठा पाणी उघड ना, तर आता आपण निघजा हळूच. जेवण बिवण करीस ना आपण डायरेक्ट झोपाली लागेल म्हणजे, कारण दिवसभर एवढा लांबा पडी ग्या ना, मग पुरा म्हणजे जाम पडी ग्या. आणि आज म्हणजे ना अक्षरशः जो तर आज लगीनला व्हा ना, तर त्याला कळना वा की मानी परिस्थिती काय. मग एवढा शॉर्ट शॉर्ट ना पाय डायरेक्ट पाय मग पाय अशा अटकी गेल, पाय सरकी गेल, बूट नेशा. तर ती गोष्टही नको सांगतास म्हणजे ना जबरदस्त माणसांग आज आहे घडलेल त्यामुळे मग असो. तर उन्हाव घर मस्त जेवण बिवण करली आणि आता आपण आज थोडा रिलॅक्स होऊ. तर हो, आता आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार, आवडणार तर लाईक करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन असता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. भेटू मग अशा एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ला, take care, bye bye, good night.